नमस्कार, मी bageshree parnerkar aakar digi9 मध्ये सगळ्यांचं स्वागत करते. हिंदूंचा एखादा मोठा सण किंवा हिंदूंचं एकत्रीकरण ज्या ठिकाणी होतं तिथे सेक्युलर लोकांचा हिंदू द्वेष जागा होतो. मग मिळेल त्या मार्गाने टीका करण्याची एकही संधी ते लोक सोडत नाही. आणि यावर्षी तर हिंदूंचा मोठा उत्सव, धार्मिक सोहळा म्हणजे महाकुंभ सुरू आहे. त्यामुळे या हिंदुद्वेषी लोकांची मळमळ सातत्याने बाहेर येते. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री mamata banerjee या तरी मागे कशा राहतील आणि यांनी पुन्हा एकदा आपल्या अकलेचे तारे तोडलेत. प्रयागराज इथे सुरू असलेल्या महाकुंभास मृत्यूकुंभ असं म्हणत वादग्रस्त विधान केलंय. सोबतच त्यांनी महाकुंभात व्हीआयपींना विशेष सुविधा आणि गरिबांकडे सरकार दुर्लक्ष करत असल्याचा आरोप सुद्धा केलाय. हा सगळा प्रकार नुकताच पश्चिम बंगालच्या विधानसभेत घडला. म्हणजे स्वतःचं ठेवायचं झाकून दुसऱ्याचं बघायचं वाकून असं ममता दीदींचं झालंय. म्हणजे ज्यांचे हात निरनिराळ्या हत्यांच्या रक्तांनी माखलेले आहेत त्यांनी महाकुंभातील मृत्यूंवर बोलणं हा राजकीय व्यभिचारच आहे. म्हणजे स्वतः क्रूरपणे वागायचं आणि महाकुंभासारख्या पवित्र परंपरेवर टीका करायची. मुळात तुमच्यासारख्या हिंदुद्वेषी लोकांना यावर बोलण्याचा अधिकारच नाहीये. मतांसाठी राजकारण करणारे तुम्ही मुस्लिम समाजाला खुश करण्यासाठी महाकुंभवर ही असली टीका करतात. महाकुंभ दरम्यान ज्या काही दुर्दैवी घटना घडल्या त्या घडायला नकोच होत्या. सरकारी स्तरावर त्या घटनांची आता चौकशी सुद्धा सुरू आहे. मृतांच्या नातेवाईकांना सरकारने मदत सुद्धा जाहीर केली आहे. पण अशा दुर्घटनांचा राजकीय हत्यार म्हणून वापर करणं हे चुकीचं आहे. महाकुंभावर टीका करण्याआधी आपल्याच पश्चिम बंगालमध्ये पंचायत निवडणुकीदरम्यान जो हिंसाचार झाला होता त्यावर ममता दीदी कधी बोलणार, म्हणजे त्याचं स्पष्टीकरण कधी देणार? महाकुंभात जाणाऱ्या भाविकांच्या संख्येने यंदा विक्रमी टप्पा गाठलाय. म्हणजे सामान्य भाविकांसह बॉलिवूड, हॉलिवूडचे सितारे, उद्योगपती, नोकरदार वर्ग, न्यायमूर्ती, राजकीय नेते सगळ्यांनीच त्रिवेणी संगमात डुबकी मारण्याचा आनंद घेतला. तिथे गेलेल्या अनेक सामान्य नागरिकांनी तिथल्या व्यवस्थेचं कौतुक सुद्धा केलंय. या महाकुंभात जाती भेद, गरीब श्रीमंत हे सगळे भेद गळून पडले. हिंदू म्हणून भाविक एकत्र आले. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ असं वर्णन या महाकुंभचं करावं लागेल. पण इतकं सगळं चांगलं आणि मंगल सुरू असताना काहींना नजर लावायला ही आवडतेच. तसे हे आपले राजकारणी. हिंदूंची ही एकी श्रद्धा पाहून हे जे हिंदुत्वाचा खोटा बुरखा घेतलेल्या लोकांना ना जरा धडकीच भरली, म्हणून हे टीका करत सुटलेत. राष्ट्रीय जनता दलाचे अध्यक्ष लालू प्रसाद यादव यांनी तर महाकुंभला फालतू असं म्हटलंय. आता काय बोललेत ऐकूया.
अरे सब कुंभ का क्या कोई मतलब है?
फालतू है कुंभ, फालतू है कुंभ, फालतू है कुंभ, फालतू है।
यांच्या या असल्या भाषेतल्या टीका ऐकून यांना कोण हिंदू म्हणेल? म्हणजे हज यात्रा किंवा इतर धर्माच्या कोणत्याही परंपरेवर बोलण्याची यांची हिंमत नसते. खरं तर कोणत्याही धर्माच्या श्रद्धा, आस्था यावर बोलूच नये, पण हिंदू धर्माचं या सगळ्या या सेक्युलरवाद्यांना फारच वावडं आहे. आता या अतिशहाण्यांमध्ये ममता दिदींची भर पडलीय. महाकुंभास मृत्यूकुंभ म्हणणाऱ्या ममता दिदींना पश्चिम बंगालमध्ये झालेल्या पंचायत निवडणुकींमधल्या राजकीय हत्यांची आकडेवारी आधी जरा तपासून घेण्याची गरज आहे. जुलै 2023 दरम्यान बंगालमध्ये पंचायत निवडणुकीच्या तारखा जेव्हा जाहीर झाल्या तेव्हा 15 जणांची हत्या झाल्याची नोंद आहे. आणि ममता दिदी किती क्रूर आहेत हे काही वेगळं सांगण्याची गरज नाहीये. म्हणजे ज्यांचे हात राजकीय हत्यांनी माखलेत त्यांनी यावर न बोललेलंच बरं आहे. पश्चिम बंगालमध्ये 2003 पासून जर पाहिलं तर त्या काळात झालेल्या पंचायत निवडणुकीदरम्यान 76 जणांचा मृत्यू झाल्याची नोंद आहे. 2013 आणि 2018च्या निवडणुकांमध्ये सुद्धा केंद्रीय दल तैनात करण्यात आलं होतं, पण तरीही हिंसाचार थांबला नव्हता. ममता दिदींच्या राज्यात निवडणुका असल्या की विरोधी पक्ष असलेल्या भाजपच्या लोकांवर हल्ले करायचे, त्यांच्या हत्या करायच्या, ही यांची पद्धत. आजपर्यंत सत्तेसाठी किती जणांचा जीव घेतला हे ममता दिदींनी जरा सांगावं. नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरोच्या डेटानुसार देशात महिलांसाठी असुरक्षित असणारं पश्चिम बंगाल हे देशातलं चौथं राज्य आहे. ममता दिदींच्या काळात पश्चिम बंगालमध्ये राजकीय हिंसाचाराचं नवं पर्व सुरू झालं. ममता दिदींच्या काळात जो हिंसाचार झाला त्या तर ठरवून केलेल्या राजकीय हत्याच होत्या. त्यावर बोला ना जरा. 2021ची पश्चिम बंगालची विधानसभा निवडणूक ही हिंसाचाराने लक्षात राहिली. विद्यमान उपराष्ट्रपती जगदीप धनखड त्यावेळेस पश्चिम बंगालचे राज्यपाल होते, म्हणून भारतीय जनता पक्षाच्या काही कार्यकर्त्यांचे जीव तरी वाचू शकले. त्यावेळी भाजप कार्यालयाची तोडफोड करण्यात आली. भाजप कार्यकर्त्यांना घरात जाऊन मारलं. निवडणुकीदरम्यान राज्याबाहेर हिंसाचार पीडित लोकांसाठी छावण्या उभ्या कराव्या लागल्या होत्या. निवडणुकीदरम्यान पश्चिम बंगालमध्ये हिंसाचार करणं ही यांनी एक संस्कृती बनवली आहे. आधी कम्युनिस्ट सरकार होतं, त्यांच्या काळात सुद्धा असाच राजकीय हिंसाचार आणि रक्ताचे पाट व्हायचे आणि ममता दिदींच्या राज्यात सुद्धा हेच होतंय. राजकीय विरोधक इतकंच नाही तर सरकार विरोधी भूमिका घेणारे सर्वसामान्य नागरिक, आंदोलकांचा आवाज सुद्धा पश्चिम बंगालमध्ये दाबला जातो. केंद्रीय गृहमंत्री amit shah यांनी 2020 मध्ये 300 पेक्षा जास्त भाजप कार्यकर्त्यांची हत्या झाल्याचं एका जाहीर सभेत आरोप केला होता. पण त्यानंतर सुद्धा प्रत्येक निवडणुकीत भाजप कार्यकर्त्यांना आपले प्राण गमवावे लागलेत. ममता दिदी या अतिशय असंवेदनशील असून त्यांनी केलेल्या हिंसाचाराकडे त्या कायमच कानाडोळा करतात आणि एक प्रकारे हिंसाचाराचं समर्थन करतात.
हे असले राजकारणी म्हणजे समाजाला लागलेली कीड आहे. पश्चिम बंगालमधल्या हिंदूंनी आता जागं होणं गरजेचं आहे. सगळ्या राज्यात ज्या दिवशी सगळे हिंदू एकत्र येऊन योग्य व्यक्तीच्या हातात सत्ता देतील तेव्हा या अशा खोट्या लोकांची पोपटपंची ही कायमची बंद होईल. तुर्तास या भागात मी इथेच थांबते, पण या सगळ्याविषयी तुम्हाला काय वाटतंय ते नक्की कळवा आणि पुन्हा अशाच महत्त्वाच्या विषयासह भेटूया. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहायला विसरू नका aakar digi9. नमस्कार.